शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. राज्यात परतीच्या पावसासंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी आगामी पंधरा दिवसांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि सतर्कतेचा इशारा दिला आहे. राज्यात दोन मोठ्या टप्प्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसणार असून दरम्यान शेतकऱ्यांना soybean काढणीसाठी केवळ सहा दिवसांची मौल्यवान संधी मिळणार आहे. काय आहे हा संपूर्ण अंदाज आणि शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन कसं करावं, चला सविस्तर जाणून घेऊया. बुलढाणा जिल्ह्यातील नायगाव येथे soybeanच्या पाहणी दौऱ्यावर असताना पंजाबराव डख यांनी ही महत्त्वपूर्ण माहिती दिली. राज्यातील विहिरी आणि जलस्रोत तुडुंब भरले असून काही ठिकाणी तर विहिरींच्या वरून पाणी वाहत आहे, जे यावर्षीच्या अतिरिक्त पावसाचेच द्योतक आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी परतीच्या पावसाचा सविस्तर टप्पेनिहाय अंदाज जाहीर केला आहे, जो प्रत्येक शेतकऱ्याने लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांच्या अंदाजानुसार पहिला मोठा टप्पा चौदा सप्टेंबर ते सतरा सप्टेंबर या चार दिवसांचा असेल. या काळात परतीचा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार हजेरी लावेल. पूर्व विदर्भ असो, पश्चिम विदर्भ, दक्षिणोत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश किंवा मराठवाडा, कोणताही विभाग या पावसातून सुटणार नाही. दररोज वेगवेगळ्या भागांना पावसाचा तडाखा बसेल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं soybean काढणीला आले आहे त्यांनी या काळात विशेष सावधगिरी बाळगावी. पण यानंतर शेतकऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे. सतरा सप्टेंबरनंतर हवामानात मोठा बदल होणार असून अठरा सप्टेंबर ते तेवीस सप्टेंबर या सहा दिवसांच्या कालावधीत राज्यात पावसाची पूर्ण उघडीप राहील. हाच काळ soybean काढणीसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि निर्णायक ठरणार आहे. पंजाबराव यांनी शेतकऱ्यांना कळकळीचे आवाहन केलं आहे की याच काळात आपल्या soybeanची काढणी करून ते वाळवून मळणी करून घरात किंवा सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावे. दुपारपर्यंत soybean काढा, वाळले की लगेच वळई लावून झाकून ठेवा. असे केले तरच तुमचे soybean हाताला लागेल, नाहीतर हाताला लागणार नाही, असा मोलाचा सल्ला त्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी तेवीस सप्टेंबरपर्यंत आपली सर्व कामे आटोपती घ्यावीत, कारण त्यानंतर पावसाचा दुसरा मोठा आणि जोरदार टप्पा सुरू होणार आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर या काळात राज्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडेल आणि हा पाऊस देखील राज्याच्या सर्वच भागांमध्ये हजेरी लावेल. याचबरोबर पंजाबराव डख यांनी नदीकाठच्या शेतकऱ्यांना आणि गावांना विशेषतः सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात विशेषतः अहमदनगर आणि नाशिकमध्ये मुसळधार पावसाने पाण्याची आवक प्रचंड वाढणार आहे. सध्या जायकवाडी धरणातून सव्वा लाख क्युसेक्सने पाणी सोडलं जात आहे, पण आगामी पावसामुळे हा विसर्ग दोन लाख क्युसेक्सपर्यंत वाढू शकतो. यामुळे गोदावरी नदीच्या काठावरील गावांमध्ये पूरस्थिती निर्माण होऊ शकते. इतकेच नव्हे तर माजलगाव, मुळा, निळवंडे, कोयना, भंडारदरा यांसारखी मोठी धरणंही ओव्हरफ्लो होऊन त्यांचे पाणी सोडावे लागेल. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपल्या पाण्याच्या मोटारी, पाईपलाईन आणि विशेषतः आपली जनावरे तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवावीत, असे कळकळीचे आवाहन त्यांनी केले आहे. या परतीच्या पावसाळ्यात जे भाग आतापर्यंत पावसापासून वंचित राहिले आहेत त्या भागांनाही मोठा दिलासा मिळेल असा विश्वास पंजाबराव यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या मते येत्या काही दिवसात राज्यातील असा एकही भाग राहणार नाही जिथे पाऊस पडणार नाही आणि सर्व ओढे नाले वाहते होतील.
तर हा होता पंजाबराव डख यांचा अत्यंत महत्त्वाचा अंदाज. शेतकऱ्यांनी यानुसार आपल्या कामाचे नियोजन करावे आणि सतर्क राहावे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.